Cavity म्हणजे जेव्हा फूड लॉजमेंट होतं दातामध्ये, तिथे फूड लॉजमेंट होऊन बॅक्टेरियाज येतात आणि बॅक्टेरिया दाताला खायला सुरुवात करतात, ते म्हणजे आपली बेसिक कॅव्हिटी. दाताला तीन लेअर्स असतात बेसिकली. इनॅमल, त्याच्या खाली डेंटिन जी येलो कलरची असते, त्याच्या आतमध्ये पल्प म्हणजे आपलं नर्व, नस म्हणतो आम्ही त्याला. जेव्हा कीड तुमची फक्त इनॅमल पर्यंत आहे तेव्हा आपल्याला काहीच जाणवत नाही, काही वाटत नाही. पण जेव्हा ते डेंटिनला जाते तेव्हा हलका हलकं पेन सुरू होतं. लोक म्हणतात की मला ठणकतंय, गोड खाल्लं की ठणकतं, किंवा पाणी पिल्यावर पण कधी कधी ठणक येते, because तिथं खड्डा तयार झालेला असतो आणि ते डेंटायनल ट्युब्युल्स जे आहेत त्याच्यामधून सेन्सेशन पास होऊन पल्प पर्यंत जातं. तेव्हा पण patients are like okay fine, काही होणार नाही. पण जेव्हा ते पल्पला जाऊन पोचतं तेव्हा ते अत्यंत ठणकतं आणि तेव्हा लोक आमच्याकडे येतात, म्हणजे डेंटिस्टला व्हिजिट करतात की खूप पेन होतोय आणि कॅव्हिटी झाली आहे, तर मग पुढे इलाज काय? तेव्हा आम्ही मग त्याचं root canal treatment किंवा मग जर वरच्यावर असेल तर मग कॅव्हिटी काढून, म्हणजे त्या कॅव्हिटी मधली जी कीड आहे ती काढून आम्ही त्याच्यामध्ये सिमेंट भरतो. म्हणजे साध्या भाषेत म्हणलं तर सिमेंट, आमच्या भाषेमध्ये कॉम्पोजिट, ग्लास आयनोमर सिमेंट, वेगळे वेगळे टाईपचे सिमेंट असतात, जे कम्पॅटेबल असेल ते आम्ही भरतो तुमच्या दातामध्ये. मोस्टली कॉम्पोजिट भरलं जातं. बेसिकली वर्षातून एकदा तरी डेंटिस्टकडे गेलंच पाहिजे, तुम्हाला त्रास होऊ ना होऊ, because कीड लागल्यानंतर लगेच दुखायला सुरुवात नाही होणार आहे, काहीच कळणार नाही. तुम्हाला वाटेल की माझे दात खूप हेल्दी आहेत, पण तसं नसतं. कीड फक्त काळ्याच कलरची नसते, पांढऱ्या कलरची पण असते. सो ते आपण लगेच आम्हाला लक्षात आलं की आम्ही त्याच्यावर लगेच ट्रीटमेंट सुरू करू शकेल, सो that route कॅनलची किंवा पुढची अजून कुठलीही प्रोसिजरची गरज नाही पडणार. सो एव्हरी सिक्स मंथ्स जर तुम्ही डेंटिस्टकडे व्हिजिट केलं तर ह्या सगळ्या गोष्टी लगेच सॉल्व्ह व्हायला लागतील. सो बेसिकली जर दुखायला लागलं मग तर गेलंच पाहिजे, पण एव्हरी सिक्स मंथ्स तर गेलंच पाहिजे. ती फक्त इनॅमल किंवा डेंटिन पर्यंत असेल, म्हणजे तीन लेअर मधले फक्त दोन लेयर्स मध्ये असेल समजा, तर आपण त्याला काढून सिमेंट भरू शकतो त्याच्यामध्ये. पण ते एकदा जाऊन जर नसेला टेकलं, नसेला टेकल्यानंतर मग root canal treatment एवढाच एक ऑप्शन आहे. जर त्याच्यानंतर पण खूप सारे पेशंट्स असतात की तरी पण नाही येत, सहन करतात, कारण की एकदा तो नस मेली आतमधली की हळूहळू दुखायचं थांबून जातं. दुखायचं थांबून गेलं की लोकांना वाटतं की नाही आलं तरी चालतंय, पण तसं नाहीये. ते खाली नसमधून खालच्या म्हणजे रूट पर्यंत जाऊन खाली इन्फेक्शन तयार करतं, सिस्ट, ट्युमर्स या सगळ्या गोष्टी इथून सुरुवात होतात. आणि फक्त लोकांना वाटतं की फक्त इथंच प्रॉब्लेम होणार नाही, तुमचे एंटायर मसल्स, इथले मसल्स वगैरे पण दुखायला लागणार आहेत त्या सगळ्या गोष्टींनी. जेव्हा तुमची कीड दाताच्या मध्यभागी म्हणजे नसेला जाऊन टेकते तेव्हा तुम्हाला रूट कॅनल करायला लागतो. रूट कॅनलमध्ये बेसिकली आम्ही दातातली नस जी आहे ती नस कम्प्लिटली काढून टाकतो. नस कम्प्लीट काढून टाकून आतमधले जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स, बॅक्टेरियाज जे आहेत ते सगळे स्वच्छ केले जातात आणि स्वच्छ करून त्याच्या आतमध्ये एक मटेरियल, गट्टापरचा म्हणून एक मटेरियल असतं, ते टाकून त्याला कम्प्लिटली सील पॅक केलं जातं. सील पॅक करून रूट कॅनल कम्प्लीट झाल्यावर त्याच्यावर एक कॅप बसवली जाते. ती म्हणजे बेसिक root canal treatment, जेव्हा नसेपर्यंत जाऊन पोचतं ते कीड तेव्हा.
सगळ्यात बेसिक म्हणजे जर लहानपणापासून जर बघायला गेलं की from the starting regularly brush करणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. नाईन्टी पर्सेंट प्रॉब्लेम्स हे ब्रशिंग टेक्निक किंवा ब्रशिंग न केल्याने किंवा एक्सेसिव्ह केल्याने पण होतात. दिवसातून दोन वेळा ब्रश हा केला म्हणजे केलाच पाहिजे सगळ्यांनी, सकाळी संध्याकाळी. जर तुम्ही ब्रश नाही केला तर अन्नकण जे आहेत चिटकून बसतात. सकाळी काही लोक फक्त सकाळी ब्रश करतात, संध्याकाळी नाही करत. अन्नकण चिटकून बसले की ती नाही निघत. अन्नकण चिटकून चिटकून तिथं जेव्हा बॅक्टेरिया फॉर्म होतात, कॅव्हिटी कॉज करतात, कॅव्हिटी जाऊन पल्पला जाणार तुमच्या म्हणजे नसेपर्यंत आणि मग रूट कॅनल होणार. सो बेसिक म्हणजे तुम्ही ब्रश केलं पाहिजे. नेक्स्ट खूप इम्पॉर्टंट Flossing. खूप लोक Flossing करत नाहीत, म्हणजे बेसिकली काही लोकांना माहितीच नाहीये because अजून अवेअरनेस नाही एवढा. पण Flossing हे कंपल्सरी सगळ्यांनी केलं पाहिजे. आणि थर्ड म्हणजे use of mouthwash. Mouthwash खूप जास्त चांगलं काम करतं आणि काही काही ठिकाणं अशी आहेत जिथं आपला ब्रश पोचू शकत नाही पण लिक्विड फॉर्ममध्ये जाऊ शकतं. आणि माउथवॉशमध्ये असे काही कंटेंट असतात जसं की फ्लोराइड्स वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आपला कॅव्हिटी नाही नाही होण्यापासून म्हणजे प्रिव्हेंटिव्ह ट्रीटमेंट देऊ शकतात आपल्याला. म्हणून ब्रशिंग, Flossing आणि आपलं माउथवॉश हे बेसिक आहे. आणि कुठलीही गोष्ट खाल्ली की त्याच्यानंतर चूळ भरणं हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. काहीही खावा तुम्ही, चूळ भरा, everything will be normal. Flossing म्हणजे बेसिकली एक साध्या भाषेत सांगायला गेलं तर दोरीसारखं असतं पातळ. मेडिकलमध्ये गेल्यावर कुठे पण मिळेल बेसिक फ्लॉस. ते फ्लॉस आपण दोन दातांच्या मध्ये टाकून, वेगवेगळे टेक्निक्स असतात, तुम्ही तुमच्या डॉक्टरला जेव्हा व्हिजिट कराल ते तुम्हाला शिकवतील टेक्निक्स. त्या टेक्निक्सनी टूथपिकचा वापर न करता आपण जर फ्लॉसिंगचा वापर केला तर दोन दातांमधली जी जागा आहे, अशी दोन दात असतात त्याच्यामध्ये जी जागा आहे तिथलं सगळं अन्नकण काढण्यासाठी ती दोरीसारखं असतं, ते दोरी हेल्प करते आपल्याला. किंवा इंटरडेंटल ब्रशेस पण मिळतात की इंटरडेंटल ब्रश म्हणजे दोन दातांच्या मध्ये जाणारा ब्रश. सो असं दोन दात असतील त्याच्यामध्ये तो ब्रश जाणार आहे आणि खाली जागा असते थोडीशी, तिथे सगळं जाऊ अन्न जाऊन अडकतं बेसिकली. सो इंटरडेंटल ब्रश पण मिळतात, फ्लॉस मिळतात, इंटरडेंटल ब्रश मिळतात, जेणेकरून तुम्ही अजून जास्त काळजी घेऊ शकाल.